आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. अंबरनाथमध्ये गणपती बाप्पा समोरील मोदकाचा तब्बल दोन लाख बावीस हजार रुपयांना लिलाव करण्यात आलाय. खाटूश्याम मित्रमंडळाकडून करण्यात आलेल्या या लिलावात अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पत्नी डॉक्टर शिल्पा किनीकर यांनी सर्वाधिक बोली लावत हा मोदक खरेदी केला. खाटूश्याम मित्रमंडळाकडून बाप्पासमोर ठेवलेल्या महामोदकाचा विसर्जनाच्या दिवशी लिलाव करण्याची प्रथा आहे. या लिलावात आज सदुसष्ट हजार रुपयांपासून बोली सुरू करण्यात आली. यावेळी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या कुटुंबियांनी लिलावात सहभागी होत बोली लावली आणि सर्वाधिक दोन लाख बावीस हजार रुपयांची बोली लावत हा मोदक खरेदी केला. यानंतर आमदार साहेबांना आतापर्यंत तीन वेळा अंबरनाथकरांनी आशीर्वाद दिला असून यंदाही बाप्पाच्या आशीर्वादाने ते चौथ्यांदा निवडून येतील असा विश्वास आमदार किनीकर यांच्या पत्नी डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर यांनी व्यक्त केला. तर खाटूश्याम मंडळाचे प्रमोद कुमार चौबे यांनीही लिलावानंतर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना शुभेच्छा दिल्या.
खूपच आनंद वाटतोय, कारण हा अ, नवसाचा मोदक म्हटला जातो आणि मी दरवर्षी प्रयत्न करते, पण माझा नंबर कधी लागला नाही आणि नेमका या वर्षी लागलाय, जेव्हा <laughs> तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दोन महिन्यांनी काय आपल्या महाराष्ट्रात. <laughs> तर मी खूप सौभाग्य मानते की तीन वेळा आमदार साहेब जिंकलेत, यावर्षी पण ह्या बाप्पाच्या आशीर्वादाने आपण पुढे चालूया तसंच आणि सगळ्यांचा आशीर्वाद राहील यांना हीच अपेक्षा करते.
श्री खाटू श्याम मंडल पिछले पंद्रह सालों से लगातार ये मोदक का नीलाम होता है और लोगों की श्रद्धा आप लोगों ने यहाँ पे देखा पंडाल में, मतलब ऐसा जिसका भी गणेश जी भला करते हैं वो भला को देखते हुए जो जिसने भी ये मोदक लिया है उसका भगवान ने बहुत अच्छा किया है। ये मोदक नसीब से ही यहाँ पे लोग ले पाते हैं, कोशिश करके बहुत लोग आते हैं, लेकिन जिसको मोदक लिखा होता है लेने का, जिसके नसीब में होता है उसी को मिलता है। ये बप्पा का बहुत बड़ा आशीर्वाद है उसके ऊपर। डॉक्टर बालाजी किनीकर को मिला है ये आशीर्वाद। उनकी धर्मपत्नी श्रीमती शिल्पा बालाजी किनीकर ने पिछले दो तीन सालों से मोदक लेने की कोशिश कर रही थी, लेकिन मोदक नहीं ले पा रही थी। इस साल वो आके एक डेढ़ घंटे से बैठी हैं। हम लोगों को मालूम नहीं था कि मोदक वो लेने वाली हैं, लेकिन अचानक बोली बोलते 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 उन्होंने मोदक लिया है। बप्पा उनका भला करेंगे। तीन बार से आमदार साहब आमदार हैं, चौथी बार आमदार होने के लिए उनको वरदान यहाँ से मिल चुका है। आगे पूरी अंबरनाथ की जनता उनके साथ में रहेगी, ऐसी हम लोगों की शुभकामना है।
है हमारे मंडल का श्री हमारे उनका ये विशेष मोदक।
और दो लाख बाईस हजार तीन बार। बजाते राजे की जय, राजे की।
जोरदार तालियां से स्वागत करें। गणपति बाप्पा मोरया। आगे से लड्डू बाप्पा।
एक अच्छा संदेश हम सबको दिया.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.